चला आज आपण बनवूया मसूरची हेल्दी आणि पौष्टिक अशी डाळ आणि एकदम मस्त टेस्टला छान लागते आणि पौष्टिक आणि हेल्दी खूप आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. झटपट अशी बनवून दाखवली, फक्त आपण कुकरमध्ये बनवली आणि 5 मिनिटाच्या आत आपली डाळ तयार झाली. तर चला रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आता मसूरची डाळ बनवण्यासाठी आपण अर्धी वाटी मसूर घेतली इथे डाळ. आता हिला फक्त आपण स्वच्छ धुवून घ्यायचे, भिजत ठेवायचे नाही, फक्त धुवून घ्यायचे. स्वच्छ आपण 2 ते 3 पाण्याने याला धुवून घेऊया. इकडे आपण कुकर मांडलाय. आता कुकरमध्ये 2 चमच तेल टाकले, 2-3 पाकळ्या लसणाच्या असे बारीक बारीक चिरून घेतल्यात मी. आता याच्यात आपण टाकूया 1 चमच राई, 1 चमच जिरे टाकूया, थोडंसं हिंग टाकायचं आहे. इथे हिरव्या मिरच्या घेतल्यात मी 4-5 अशा उभ्या कापून घेतल्यात. त्यानंतर आपण याच्यात कढीपत्ता टाकू. 1 मिनटं हिरव्या मिरच्या याच्यात छान अशा फ्राय करून घ्यायच्यात आपल्याला. त्यानंतर आपण याच्यामध्ये 1 टमाटर टाकले मी, असं बारीक कट करून घेतले. टमाटर पण आपल्याला 2 ते 3 मिनटं छान परतून घ्यायचे. टमाटर 2-3 मिनटं छान परतले. आता आपण याच्यात टाकू 1 चमच हळद, आता आपण आपली मसूरची डाळ धुवून ठेवलेली याच्यात टाकायची. आता इथे तुम्हाला घट्ट पातळ हवी आहे त्या हिशोबाने पाणी टाका. आता मला जास्त पातळ नाही करायची म्हणून मी इथे 1.5 वाटी पाणी टाकले. तुम्हाला जर थोडीशी पातळ हवी असेल तर 2 वाट्या तुम्ही टाकू शकता. चवीप्रमाणे मीठ टाकायचे, मिक्स करून घ्यायचं. भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आणि याला झाकण लावून आपण फक्त 2 शिट्ट्या करायच्या. मसूर डाळ शिजायला जास्त वेळ लागत नाही. 2 शिट्ट्या करून पूर्णपणे थंड करून घ्यायचं कुकर. 2 शिट्ट्या करून घेतल्या, कुकर पूर्णपणे थंड झालं आपलं. आणि बघा डाळ आपली एकदम मस्त अशी गाळ झाली. हे बघा झटपट अशी आपली डाळ तयार झाली बघा. आणि टेस्ट पण याचा खूप छान लागतो आणि पौष्टिक पण तेवढीच आहे. मला घट्ट पाहिजे होती म्हणून मी 1.5 वाटी पाणी टाकले याच्यात. आपण याच्यात भरपूर अशी कोथिंबीर टाकूया. आता तयार झाली आपली झटपट पौष्टिक हेल्दी मसूरची डाळ. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.